श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचा माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी गेलेली, गणपती येणार आहे तुम्हाला माहिती आहे, तर डेकोरेशनचं थोडं मला सामान घ्यायचं होतं आणि गणपती बाप्पांची मूर्तीसुद्धा मला बुक करायची होती, त्यासाठी आम्ही बाहेर गेलेलो. तर मी तुम्हाला दाखवते की मी काय काय डेकोरेशनसाठी आणलं आहे आणि एक्स्ट्राचं थोडं सामान आणलं आहे. तर चला बघूया. तर तुम्ही बघू शकता चिन्मयनी त्याचं असतं की मम्मा माझं दाखव, माझं मला आणलेलं दाखव. तर त्याच्यासाठी आम्ही अशी ही ट्रे घेतले लंचसाठी. त्याच्याकडे ऑलरेडी दोन तीन आहेत, पण त्याला असं आवडतं. खात तर काहीच नाही, फक्त चपाती खातो आणि विथ बटर ऑर चीज, पण त्याला आवडतं असं. त्यानंतर त्याच्यासाठी हे घेतलं, हे शेप्स द्यायला. आपण ब्रेडला सुद्धा ना त्याला सँडविच बनवून द्यायचं असेल तर शेप देऊ शकतो, किंवा त्याच्यासाठी काही कुकीज वगैरे बनवायचं असेल तर.
Mama, I want a cookie, please.
Okay, I make. Okay okay okay.
Make please. Okay.
त्यानंतर मी हे ग्लव्ज घेतले, मल्टीपर्पज ग्लव्ज आहेत. मी ह्याचं खूप बघितलेलं, सोशल मीडियावरती खूप व्हायरल होतं हे, तर मी विचार केला चल ट्राय करून बघूया. मी कधी हे ट्राय नाही केलं आहे ग्लव्ज, तर मी नक्की ट्राय करेन आणि ह्याचा रिव्ह्यू रिव्ह्यू तुमच्यासोबत नक्की शेअर करेन.
Mm. Open.
मी ट्राय केल्यानंतर हे कसं आहे, कसं वर्क करतो, वर्थ आहे की नाही, त्याचं रिव्ह्यू मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन.
I open. Open.
तर मी कधी हे यूज नाही केलं आहे, पण मी खूप बघितलं आहे सोशल मीडियावर, तर मी विचार केला चल ट्राय करूया. मला इकडे दिसलं तर कधी कधी काय होतं, आपल्या इकडे जे वस्तू असतात ते इकडे भेटणं थोडं मुश्किल होतं, पण बघूया आपण एकदा ट्राय करू. ह्याला असे ब्रशेस पण आहेत हँड्सला, बघू शकता ब्रशेस आहेत. तर मल्टीपर्पज यूजसाठी आहे. तर कधी कधी आपण वॉशरूम वगैरे क्लीन करतो, त्यामुळे आपण वॉशरूम वगैरे क्लीन करतो तेव्हा मी यूज करू शकते. तर असं बघूया, मला कम्फर्टेबल तर वाटतंय, पण क्लिनिंग करताना बघायला पाहिजे की कसं आहे. मी ह्याचा रिव्ह्यू नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. तर त्यानंतर मी किचनसाठी हे टॉवेल्स घेतले, बघू शकता छान आहेत, व्हाईट कलरमध्ये आणि एकदम सॉफ्ट आहे. तर हात वगैरे पुसायला सारखं असं लागतं, तर मी हे घेतलं. त्यानंतर आईस क्यूब्स घेतले. ॲक्च्युली हे घेण्याचं कारण वेगळं होतं, याचं मागचं कारण मी तुपाचे वात बनवणार आहे ह्याच्यात. ह्याच्याने मला सर्कलमध्ये पाहिजे होते पण नाही भेटले, मला असे स्क्वेअरमध्ये भेटले आणि याला कवरसुद्धा आहे. तर मी ह्याच्याने काहीतरी बनवणार आहे देवांसाठी, ते आहे तुपाचं वात. त्याची पण तुम्हाला मी शेअर करीन जेव्हा मी बनवेन तेव्हा.
त्यानंतर थोडं आपलं डर्मी कूल पावडर, कारण माहिती आहे तुम्हाला इकडे नेहमी गरमीच असते, अजून थंडी तर थोडी थोडी क थंडी चालू झाली, कधी गरमी कधी थंडी. तर हे आईस कूल आपलं बोरो प्लसचं जे इंडियाचं असतं, जे यूज केले, तर मी जास्त करून तेच घेते जे मी ऑलरेडी यूज केलं आहे. त्यानंतर आपलं डेकोरेशनचं, तर मी डेकोरेशनसाठी छान असे दोन हे घेतलेत, फ्लावर पॉट्स घेतलेत, आर्टिफिशियल फ्लावर पॉट्स घेतलेत छान, बघू शकता. मी तुम्हाला दाखवलं ह्याचं व्हिडिओसुद्धा, खूप छान होते तिकडे फ्लावर्स. मी खूप स्वतः कन्फ्यूज होती की काय घेऊ, पण इकडे मूर्ती कशी छोटी असल्यामुळे मी त्या हिशोबाने छोटे छोटे घेतलेत. त्यानंतर हे माझं एक प्लांट आहे, तर मी त्या ह्याच्यात ठेवायसाठी मनी प्लांट वगैरे त्यासाठी मी हे घेतलं आहे. त्यानंतर लाईट्स मी तुम्हाला दाखवलं यूज करून, लाईट्स घेतले.
Look my mama.
त्यानंतर डबल स्टिकर जे आपल्याला डेकोरेशनसाठी लागणारच आहे आणि आपलं ग्लू वगैरे.
Yeah. Sticker.
त्यानंतर मी असे छोटे छोटे डब्बे घेतले. अक्षदा, कधी काय होतो आपण तांदूळ ठेवतो तर तांदळाची रास ठेवतो, तर मला असं ते डस्टबिनमध्ये फेकायला नाही आवडत. तर मी पक्ष्यांना जेव्हा मी जाते बाहेर तर कबूतर वगैरे तिकडे खूप कबूतर असतात, तर मी तिकडे घेऊन जाते, ते ॲटलिस्ट पक्षी खातात. तर मी अशा डब्यामध्ये जमा करते. मग आपण कुंकुमार्चन करतो त्याच्यासाठी एक डब्बा, मग ते कुंकुमार्चन केलेलं कुंकुम एका ह्याच्यात ठेवते, मग त्याच कुंकूने आपण कुंकुमार्चन केलं नाही त्याची पावर अजून वाढते, मग ते टिक्का आपण लावू शकतो. मी तुमच्यासोबत कुंकुमार्चनचा आपण व्हिडिओ एक करणार आहे की कुंकुमार्चन कसं करतो डिटेलमध्ये, त्याचाच व्हिडिओ एकदा करणार आहे. मग आपले हळदी कुंकू अक्षदा जे पण देवाचे सामान असेल ते ह्याच्यात राहतील, म्हणजे मला पटकन भेटतील. त्यानंतर असं बॅकग्राऊंडसाठी मी घेतले असं छानसं ग्रीनरी लुकसाठी, बघू शकता.
Hey.
तर बस एवढीच मी शॉपिंग केले.
Hey.
तर बघू शकता आमची डेकोरेशन ऑलमोस्ट कंप्लीट झालं आहे आणि मी थोडे सामान अरेंज करत होती, कारण उद्या धावपलीमध्ये फटाफट हाताला भेटावं सर्व. जसं डेकोरेशन झालं तसं चिन्मय गेला पोज द्यायला. बघा व्हिडिओ काढला की मधीत येतो, त्याला खूप असं एक्साइटमेंट असतं व्हिडिओमध्ये येण्याचं.
तर डेकोरेशनचं काम झाल्यानंतर चिन्मयीचं आणि चिन्मयीच्या पप्पाची फरमाईश होती, त्यांना काहीतरी असं खायचं आहे छान. त्यांना टी व्ही बघत बघत तर मी थोडंसं त्यांच्यासाठी पॉपकॉर्न बनवले. तर मी बटर टाकलं एक स्पून, त्यानंतर थोडं तेल टाकलं आणि छान बटर मेल्ट केलं. बटर मेल्ट झाल्यानंतर आपल्याला पॉपकॉर्न टाकाय म्हणजे कॉर्न्स असतात ना, ते टाकायचे. तर मी नॉर्मल कॉर्न्स घेतलेले, ते मी टाकलं, बघू शकता. सो अंदाजाने मी एक वाटी घेतले. त्यानंतर छान बटर आणि तेलामध्ये ते छान मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर हळद टाकले मी. तुम्ही मसाला लाल तिखट पण टाकू शकता, खूप छान टेस्ट येतो, पण चिन्मय खात नाही त्यामुळे मी थोडीशी हळद टाकते आणि मग मीठ टाकायचं आणि छान बटर आणि तेलात छान कॉर्न्सला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता, व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यानंतर झाकण लावून मीडियम फ्लेमवरती फक्त दोन मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता पॉपकॉर्न कशी मस्त पॉप्स होत आहेत. त्यानंतर आपले पॉपकॉर्न रेडी झाले आणि मग आम्ही मस्त हास्य जत्रा बघत बघत एन्जॉय केलं.
Where are you? Look, popcorn.
Yeah.
Chinmay. Say thank you.
Thank you.
Welcome.
Feed me.
You eat one. Eat one and show me how to like this after eating. Eat one. आता हे माझं ट्रिप मस्त आम्ही हास्य जत्रा बघत बघत आता पॉपकॉर्न एन्जॉय करा.
खूप खूप एक्सायटेड आहोत आम्ही सर्व. उद्या बाप्पा येणार आहेत. सर्वांनी मिळून आम्ही डेकोरेशनसुद्धा केलं आणि आता बाप्पांच्या आगमनाची खूप एक्साइटमेंट भरले. तर उद्या मी तुमच्यासोबत शेअर करीन बाप्पाचं आगमन, बाप्पांचं स्वागत कसं केलं. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.